नमस्कार, सुषमा पागार तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण स्नॅक्स बनवणार आहोत आणि ही रेसिपी फारच सोपी आहे. घरामध्ये लहान मुलांची आणि मोठ्यांचीसुद्धा खूपच ही फेवरेट रेसिपी आहे. रेसिपी बनवण्यासाठी मी दोन बटाटे घेतले आहेत. ह्या बटाट्यांचं वरचं आपण आवरण काढून घेणार आहोत कटरने. मी या बटाट्यांचं वरचं आवरण काढून ते कट करून ती बॉईल करून घेणार आहे, थोडंसं मीठ ॲड करून. तुम्ही ही बटाटी इनडायरेक्टसुद्धा बॉईल करून घेऊ शकता, म्हणजे अख्खे बटाटे तुम्ही बॉईल करून घेऊ शकता आणि नंतर त्याचं वरचं आवरण काढून घेऊ शकता. मी ही स्टेप यूज करत आहे. अगर तुम्हाला ही स्टेप आवडत असेल तर तुम्ही ही स्टेपसुद्धा यूज करू शकता. हे बटाटे आपण पाण्यामध्ये ठेवून देणार आहोत, कारण त्यांचा कलर चेंज नाही झाला पाहिजे म्हणून. हा पाणी आपण काढून टाकला आहे आणि हा पाणी आपण बॉईल करण्यासाठी घेतला आहे. ही बटाटे मी बॉईल करून घेतलेली आहेत. आपण आता गॅस बंद करून घेऊया आणि एक पाच मिनटं थंड करून घेणार आहोत हे बटाटे. बटाटे थंड झाले आहेत. एका चाळणीमध्ये आपण ती बटाटे मॅश करून घेणार आहोत ह्या अशा पद्धतीने. बटाटे थंड झाल्यानंतरच ती मॅश करायची आहेत. बटाटे जर व्यवस्थित बॉईल झालेले असतील तर ते छानपैकी चाळणीमध्ये मॅश करू शकतो आपण ह्या अशा पद्धतीने. बटाटे आपण मॅश करून घेतलेले आहेत आणि हा जो मॅशर केलेला बटाटा आहे तो ह्या अशा पद्धतीने मॅश झाला पाहिजे. त्याच्यामध्ये एकसुद्धा गठ्ठा नाही राहिला पाहिजे. याच्यामध्ये दीड चम्मच मी कॉर्नफ्लॉवर ॲड केलेला आहे, अर्धा चम्मच मैदा, अर्धा चम्मच बेसन, चवीनुसार मीठ, चिली फ्लेक्स म्हणजे सुक्या मिरचीचे तुकडे, कोथिंबीर, हळदी पावडर, काश्मीरी लाल तिखट आणि हे सर्व पदार्थ आपण छान मिक्स करून घेणार आहोत. ह्या बटाट्यामध्ये मीठ आपण आधीसुद्धा यूज केलेला होता, त्याच्यामुळे तो मी चवीनुसार ॲड केलेला आहे. या मिश्रणमध्ये बिलकुलसुद्धा पाणी ॲड नाही करायचं आहे आणि हा मिश्रण व्यवस्थित हाताने किंवा चम्मचने मिक्स करून घ्यायचा आहे. हा अशा पद्धतीने मी एका पॉलिथिन म्हणजे प्लास्टिकच्या पिशवीचा कोन बनवून घेतलेला आहे आणि त्या कोनमध्ये आपण हा सर्व सारण भरणार आहोत थोडा थोडा करून. स्नॅक्सचा हा जो शेप आहे तो शेप कोननेच बनतो आणि जर तुम्हाला कोन बनवायला जमत नसेल तर तुम्ही ह्याचे छोटे छोटे गोळे करून सॉरी राऊंड शेपमध्ये गोळे करून ते तुम्ही तळून घेऊ शकता. मी ह्या अशा पद्धतीने बनवत आहे. तुम्हाला ह्या पद्धतीने जमत असेल तर तुम्ही या पद्धतीने सुद्धा बनवू शकता. मी हा कोन पूर्ण भरून घेतलेला आहे. आपण आता तळण्याची तयारी करणार आहोत. गॅसवरती मी तेल गरम करायला ठेवून दिलेलं आहे आणि आपण आता हे स्नॅक्स तळून घेणार आहोत ह्या अशा पद्धतीने.
थोडंसं हाताने प्रेस करायचं आहे, सुरीने किंवा कोणत्या तरी अशा धारदार वस्तूने ते कट करायचं आहे, म्हणजे त्याला छान शेप मिळतो. हे स्नॅक्स तळताना स्वतःच्या हातांची नक्कीच काळजी घ्या, कारण की आपण हे अशा पद्धतीने तळत असताना तेल हातावरती उडायचे चान्सेस जास्त असतात. त्याच्यामुळे स्वतःच्या हातांची नक्कीच काळजी घ्या. आणि ह्या अशा पद्धतीने आपण आता तळून घेणार आहोत. गॅसचं जे फ्लेम आहे ते मीडियम ठेवून द्यायचं आहे. तेल एकदा गरम करून घेतल्यानंतर गॅसचं फ्लेम आपण मीडियम ठेवून दिलेलं आहे आणि मीडियम फ्लेमवरती छान तळून घेतलेले आहेत गोल्डन ब्राऊन. हे स्नॅक्स खूपच टेस्टी आणि जबरदस्त लागतात, एकदा नक्की बनवून बघा, सगळ्यांना नक्कीच आवडतील. तुम्ही हे सॉसबरोबर खाऊ शकता किंवा असेचसुद्धा खाऊ शकता, फारच टेस्टी लागतात. आणि आपण हे अशाच पद्धतीने सर्व स्नॅक्स तळून घेणार आहोत. फक्त ही रेसिपी एकदा ट्राय करून बघा आणि तिची टेस्ट कशी आहे मला कॉमेंट करून नक्की सांगा. तर हे अशा पद्धतीने आपण सर्व स्नॅक्स बनवून घेतलेले आहेत. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला व्हिडिओमध्ये कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर यूट्यूब चॅनल पेजवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलला जेव्हा सबस्क्राईब करता तेव्हा बाजूचा बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोचतील. पुन्हा आपण भेटणार आहोत एक नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.